हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी तांदळापासून एक रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले हे पहा, स्वच्छ असे नीट पुसून घ्यायचे आहेत, स्वच्छ कोरडे करून घेतले आहेत. हे पहा, छान असे आपण आता याला पाण्यात भिजत ठेवणार आहोत. 20 मिनटं याला भिजत ठेवायचं आहे. हे पहा, मीठ घालायचं आहे थोडंसं त्यामध्ये आणि भिजवून ठेवायचे आहेत त्याला. हे पहा, झाकण ठेवून आपण छान असे भिजवून घेणार आहोत त्याला. हे पहा, आपण आता ह्याच्यावर मीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून ह्याला भिजवूयात. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. हे पहा, तेल ठेवलेलं आहे एका कढईमध्ये गरम करायला. मीडियम गॅस ठेवलेला आहे. तांदूळ भिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. एक बटाटा घेतलेला आहे, सोलून घ्यायचा आहे. कच्चाच बटाटा आहे, उकडून घेतलेला नाही आहे, पाहू शकता. आता आपण बटाटा सोलून झाला की त्याला मोठ्या किसणीने किसून घ्यायचा आहे. हे पहा, जे अवेलेबल असेल किसणी त्या किसणीने किसू शकता. अशी मोठी असेल तर खायला अजून छान लागतं. हे पहा, छान असं मस्त किसून घ्यायचं आहे बटाटा आपल्याला. एक बटाटा किसून घेतलेला आहे मी. तुम्हाला लागले तर क्वांटिटीप्रमाणे वाढवू देखील शकता. हे पहा, आता ह्याला पाण्यात भिजत ठेवूया आणि स्वच्छ पिळून घेणार आहोत आपण, काळा पडू नये म्हणून. हे पहा, छान असं मस्त त्याचं पाणी छान काढून घ्यायचं आहे आपल्याला. आपण आता एका बाउलमध्ये याला काढून ठेवूया. आता आपण आपले तांदूळ देखील भिजलेले आहेत, तोपर्यंत फक्त 20 मिनटं भिजवून ठेवायचे आहेत तांदूळ आपल्याला. आणि तांदूळ आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे, जास्त नाही, थोडेसे असे व असे कच्चे पण नाही राहिले पाहिजे, असे व्हाईट आणि थोडेसे असा ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचे आहे. जास्त ब्राऊन देखील करायचे नाहीत आपल्याला. हे पहा, एक वाटीच तांदूळ घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही त्याचा किती आता आपल्याला बनणार आहे ब्रेकफास्ट खायला. हे पहा, 2 बॅचेसमध्ये मी तांदूळ काढून घेतलेले आहेत, पाहू शकता. जास्त आता आपण त्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि आता त्यामध्ये एक वाटी डाळ टाकलेली आहे, भाजकी डाळ. हे पहा, ती देखील छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. आणि आपण किसून घेतलेला बटाटा तो देखील असा तळून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, छान असा मस्त तळून घ्यायचा आहे. सर्व एकत्र बसला नाही म्हणून 2 बॅचेसमध्ये छान असं मस्त खरपूस तळून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता. मस्त असं तेलावर छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण एका बाउलमध्ये सर्व तुम्हाला काढून दाखवते मी. हे पहा, तांदूळ एक वाटीच तांदूळ आहे फक्त, किती झालेले आहेत पाहू शकता तुम्ही. आता त्यामध्ये शेंगदाणे डाळ घातलेली आहे भाजकी, शेंगदाणे घालणार आहे. हे पहा, आणि ड्रायफ्रूट देखील घालू शकता. मी ड्रायफ्रूट घालणार आहे, काजू बदाम. तुम्हाला आवडेल तर अजून तुम्ही घालू शकता काही. हे पहा, कांदा घातलेला आहे कापून छोटासा. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. असं सुद्धा चवीला खूप छान लागतो चिवडा. कोथिंबीर घातलेली आहे बारीक कापून. हे पहा, काजू बदाम घातलेले आहेत. आता ह्यामध्ये बटाटा घालणार आहे आपण किसून घेतलेला. हे पहा, छान असा मस्त चिवडा तयार झालेला आहे आपला. पाहू शकता तुम्ही, एक वाटी तांदळापासून केवढा चिवडा झालेला आहे. यामध्ये आता तिखट घालायचं आहे, लाल तिखट चवीप्रमाणे. असा पण छान लागतो. तुम्हाला नसेल आवडत तिखट तर नाही घातलं तरी चालेल. मीठ घालून चाट मसाला टाकून खूप भारी लागतो खायला चिवडा हा. अशा प्रकारे आपला चिवडा तयार झालेला आहे तांदळापासून. हे पहा, जर तुम्हाला आवडलं असेल रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, छान असा मस्त चिवडा झालेला आहे, एकदम खरपूस असा. पाहू शकता, एकदम छान चवीलासुद्धा, दिसायलासुद्धा खूप छान झालेला आहे आणि चवीलासुद्धा खूप भारी लागतो. आवडला असेल तर नक्की करून पहा. पुढच्या भागात भेटू.